नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही सुवार्ता कानी आली आणि अवघ्या मराठी विश्वात आनंदाची लाट उसळली. <laughs> या लाटेवर मन कसं तरंगतंय. केंद्र सरकारचे मनापासून आभार मानायला हवेत. मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळावा म्हणून ज्यांनी अथक प्रयत्न केले त्यांना लाख लाख धन्यवाद द्यावेत आणि अभिमानाने हे शब्द उच्चारावेत, जाहलो खरेच धन्य बोलतो मराठी. रसिकहो, मराठी भाषेचा गौरव करणाऱ्या कितीतरी कविता समाज माध्यमांवर फिरतायत. नुसत्या फिरत नाही आहेत तर मराठी भाषेचा अभिजातपणाचा अलंकार लेवून मिरवतायत. खरं सांगायचं तर मराठी भाषा अभिजात होतीच हो. आता फक्त या अलंकारावर शिक्कामोर्तब झालंय. अगदी सोन्याच्या दागिन्यांवर हॉलमार्कचा शिक्का असतो ना, अगदी तसं. केंद्र सरकारनं त्यांचं काम केलंय, आता जबाबदारी आपली. अमृतातेही पैजा जिंकणारी आपली मराठी, तिचं थोरपण सांगताना ज्ञानेश्वर माऊलींनी किती सुंदर उपमा दिली आहे नाही? आत्ता या क्षणी मला पी सावळाराम यांनी लिहिलेलं आणि वसंत प्रभू यांनी स्वरबद्ध केलेलं गाणं आठवते. आशाताईंनी फार सुंदर गायलंय. ऐकूया आणि आपल्या मराठीचा गोडवा जीवापाड जपूया.
ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता. लक्ष द्या हो विनविते मराठी मी त्याची माता. ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता.